मतदानानंतर बुधवारी रात्री हजारो ईव्हीएम मशीन्स रामवाडी येथील 18 गोदामात सील केल्या आहेत. या ठिकाणी पोलिसांची थ्री लेअर सुरक्षा तैनात असून 32 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर देखील या ठिकाणी राहणार आहे. सीसीटीव्हीचे फुटेज उमेदवारांना देण्यात येणार असून गोदामासमोरील मंडपात उमेदवारांच्या एका प्रतिनिधीला 4 जूनपर्यंत बसण्याची सुविधा देण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मंगळवारी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. बुधवारी सायंकाळपर्यंत सर्व ईव्हीएम रामवाडीच्या गोदामामध्ये आणल्या. उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर ईव्हीएम सील करून गोदामात ठेवल्या. 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. या तारखेपर्यंत सर्व ईव्हीएम या ठिकाणी बंद राहतील. या ठिकाणी कोणालाही प्रवेश मिळणार नाही. उमेदवारांच्या मागणीनुसार गोदामासमोर त्यांच्या एका प्रतिनिधीला 4 जूनपर्यंत बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. गोदाम परिसरात आरपीएफ तसेच सीआरपीएफ पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांचाही थ्री लेअर बंदोबस्त आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.